धारूर घाटात टेम्पो आणि मोटारसायकलचा अपघात, एक जण जागीच ठार तर एक गंभीर जखमी. धारूर घाटातील अपघाताची मालिका थांबता थांबेना. किल्ले धारूर किल्ले धारूरकडून तेलगावकडे जाणाऱ्या पिकअप चारशे सात टेम्पोने घाट चढत असलेल्या मोटारसायकलला सरळ सरळ एका वळणावर धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर एक जण गंभीर झाल्याची घटना दिनांक बावीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता येथील धारूर घाटात घडली. अपघाताचे गांभीर्य लक्षात येताच टेम्पो चालकाने घटनास्थळाहून पलायन केले. मात्र या अपघातामुळे धारूर घाटातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. राष्ट्रीय महामार्ग रस्ता खामगाव पंढरपूर झाल्यापासून धारूर घाटामध्ये अपघातांची मालिका सुरू आहे. दर आठ दिवसाला एक अपघात निश्चित ठरलेलाच आहे. यामुळे या घाटातून प्रवास करत असताना वाहन चालकामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. मात्र नाईलाजाने असल्याने काही प्रवाशांना या मार्गाने प्रवास करत असताना आपला जीव गमवावा लागत आहे. याचा प्रत्येक प्रत्यय पुन्हा आला असून धारूर तालुक्यातील मुंगी गावातील मुंजाभाऊ धर्मराज सोळंके वय साठ वर्षे, रमेश जनार्दन मोरे वय पासष्ट वर्षे हे दोघेजण मुंगीवरून मोटारसायकल क्रमांक एम एच चोवीस ए के नऊशे सहासष्ट वरून धारूरकडे येत असताना धारूरकडून तेलगावकडे धान्य घेऊन जाणाऱ्या पिकअप चारशे सात टेम्पोने एम एच बारा जी टी दहा अडुसष्ट धारूर घाटामध्ये एका वळणावर समोरासमोर धडक देऊन मोटारसायकल समवेत त्या दोन्ही व्यक्तींना वीस ते तीस फूट फरफटत नेलेले मुंजाभाऊ धर्मराज सोळंके यांचा जागीच मृत्यू झाला, तर रमेश जनार्दन मोरे यांच्या पायाला गंभीर जखम झाल्याने त्यांना उपचारासाठी येथील ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले. तर अपघात होताच टेम्पो चालकाने घटनास्थळाहून पलायन केले. या अपघाताने धारूर घाटातील अपघाताची मालिका संपण्याचे नाव घेत नसल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.